नागपूरनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींची दुसरी प्रचारसभा ही रामटेकमध्ये पार पडली आहे. यावेळी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाव न घेता उद्धव ठाकरेंवर जहेरी टीका केली. अंगात नाही बळ आणि चिमटा काढून पळ असं म्हणतानाच पुढे मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधान मोदींनी नुसती मान फिरवली तर फेसबुक लाईव्ह करणाऱ्याच्या तोंडातून फेस येईल असं म्हटलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरोधकांवर सडकून टीका केली. इंडिया आघाडी म्हणजे अहंकार असल्याचं ते म्हणाले, तर त्यांचा अजेंडा करप्शन फर्स्ट असल्याची टीका त्यांनी केली. मोदींविरोधात साप आणि मुंगूस एकत्र आल्याचं त्यांनी म्हटलंय. जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत संविधान कोणी बदलवू शकत नाही असं प्रत्युत्तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विरोधकांना दिलं. रामटेकमधल्या प्रचारसभेतून फडणवीसांनी विरोधकांवर निशाणा साधला. महायुतीच्या कुठल्याही पक्षाच्या उमेदवारांचं बटण दाबलं तर तुमचं मत हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मिळतं, मात्र दुसरं बटण दाबलं तर ते मत राहुल गांधी यांना जातं असं म्हणत फडणवीसांनी मविआवर निशाणा साधला. रामटेकमधल्या प्रचारसभेत केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी जोरदार फटकेबाजी केली. नागपूरमध्ये काँग्रेसची स्थिती नाही बरी, का निवडून येणार नाहीत नितीन गडकरी अशी शेरोशायरी करत आठवलेंनी विरोधकांवर फटकेबाजी केली.
स्थिती नाही बरी, मग का निवडून येणार नाहीत नितीन गडकरी?
काँग्रेसनं राज्यातल्या दोन जागांवरच्या उमेदवारांची घोषणा केली. यामध्ये धुळे आणि जालना लोकसभा मतदारसंघाच्या जागेचा समावेश आहे. धुळ्यामधून डॉक्टर शोभा बच्छाव यांना उमेदवारी देण्यात आली, तर जालन्यामधून डॉक्टर कल्याण काळेंना लोकसभेचं तिकीट देण्यात आलंय. एकनाथ खडसेंनी पुन्हा एकदा भाजप नेत्यांवर आरोप केलाय. काही लोकांमुळे आपल्याला भाजप सोडावी लागली होती, भाजपशी आपला कुठलाही ताणतणाव नव्हता अशा शब्दांमध्ये खडसेंनी राज्यातील भाजप नेत्यांविरोधातली आपली नाराजी व्यक्त केली. जळगावमध्ये सिंधी समाजातर्फे आयोजित एका कार्यक्रमात त्यांनी हा थेट आरोप केला. एकनाथ खडसे भाजपमध्ये जाण्याची तयारी पूर्ण झालेली असताना त्यांची कन्या रोहिणी खडसे यांनी स्टेटस अपडेट केलंय. त्यांनी सोशल मीडियावरच्या एकनाथ खडसे यांचा फोटो हटवला. रोहिणी खडसे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षासोबत राहणं पसंत केलंय. एकनाथ खडसे येत्या काही दिवसामध्ये भाजपत प्रवेश करणार आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शनिवारी बैठक बोलावली. नेते सरचिटणीस यांच्यासोबत राज ठाकरे चर्चा करणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. महायुतीच्या प्रचाराबाबत बैठकीत निर्णय होण्याची शक्यता आहे. राज ठाकरेंनी मोदींना बिनशर्त पाठिंबा दिलाय, तर प्रचार करायचा की नाही याबाबत बैठकीत निर्णय होऊ शकतो अशी माहिती सूत्रांकडून मिळते. वाघाची शेळी झाली अशा शब्दामध्ये विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी राज ठाकरेंवर टीका केली. त्यावर संजय शिरसाट यांनी टोला लगावला. वडेट्टीवार लवकरच आमच्याकडे येतील असा टोला संजय शिरसाट यांनी लगावला.
उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघ महाविकास आघाडीमध्ये शिवसेना ठाकरे गटाकडे हवा अशी मागणी शिवसैनिकांनी केली. यासाठी उत्तर मुंबईतल्या शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरेंकडे आग्रह धरला. उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातील शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी मातोश्रीवर उद्धव ठाकरेंना भेटून ही आग्रही मागणी केली. मुंबई काँग्रेसच्या अध्यक्ष वर्षा गायकवाड या मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांची भेट घेणार होत्या, मात्र काही कारणास्तव त्यांची आणि उद्धव ठाकरेंची भेट होऊ शकली नाही. आज भेट होणार असल्याचं वर्षा गायकवाड यांनी स्वतः सांगितलं. उत्तर मुंबईतल्या उमेदवारीवरून देवेंद्र फडणवीसांनी काँग्रेसवर खोचक टीका केली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं उत्तर मुंबईची जागा ही काँग्रेसला देऊन टाकली आणि आता काँग्रेस उमेदवार शोधत फिरत असल्याचं ते म्हणाले. त्यापूर्वी उत्तर मुंबईची जागा घेण्यासाठी स्पर्धा होती असं म्हणत मविआच्या लोकसभा उमेदवारीवर फडणवीसांनी टीका केली. सांगली लोकसभेच्या जागेबाबत अजूनही महाविकास आघाडीमध्ये बिघाडीचे.
लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जाण्याकरता जर तुम्हाला एक मत असता कामा नये, तुम्हाला शंका असता कामा नये की आज महाविकास आघाडी म्हणून जे काही सत्ताधारी पक्षाच्या विरोधात जी लढाई चालू आहे, त्या लढाईमध्ये महाविकास आघाडीच्या सोबत आहे.
सांगली लोकसभा मतदारसंघ ठाकरे गटाकडे गेल्यानं काँग्रेसचे नेते नाराज आहेत. सांगलीच्या जागेचा फेरविचार करा अशी कळकळीची विनंती काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम यांनी मविआच्या नेत्यांकडे केली आहे. विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांनी सांगलीच्या पलूसमध्ये पत्रकार परिषद घेतली.
परंतु काँग्रेस पक्षाची ही जागा येणाऱ्या काही जसा मी.
मुंबई लोकसभा निवडणुकीसाठी भाजपनं जोरदार तयारी सुरू केली आहे. मुंबईमध्ये पियुष गोयल यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. या समारंभाला आशिष शेलारांसह भाजपचे इतर नेतेही उपस्थित होते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे जादू आहे, मोहिते पाटलांचं बंड ते शांत करणार असा विश्वास पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दर्शवलाय. फडणवीसांसोबत बसल्यानंतर मोहितेंचे प्रश्न सोडवून त्यांना मुख्य प्रवाहात आणणार असल्याचंही त्यांनी यावेळी म्हटलं. नाशिकमधल्या शिवसेना ठाकरे पक्षाचे नेते विजय करंजकर हे अजूनही लोकसभा निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत. वाझेंना उमेदवारी जाहीर झाल्यापासून करंजकर उद्धव ठाकरेंची भेट घेण्याचा प्रयत्न करतात, मात्र अजूनही त्यांची उद्धव ठाकरेंसोबत भेट होऊ शकलेली नसल्यानं ते वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहेत. पवार आडनावावरून अजित पवार आणि शरद पवार पक्षामध्ये जुंपली आहे. पवार आडनाव असेल तिथेच मतदान करा असं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवारांनी बारामतीत केलं. त्याला शरद पवार पक्षानं उत्तर दिलं. घरातले लेक वंशाचाच नव्हे तर विचारांचाही दिवा तेवत ठेवू शकते असं उत्तर शरद पवार पक्षाकडून देण्यात आलंय. मुंडे साहेबांनी जी कहाणी अर्धवट सोडली होती ती आपल्याच हातून पूर्ण होणार असेल असं सूचक विधान पंकजा मुंडेंनी केलंय. वनवास होता तरी लाचार झाले नाही असंही पंकजा मुंडे यांनी म्हटलंय.
नाना पटोलेंच्या अपघाताबाबत मोठी बातमी समोर आली आहे. नाना पटोलेंच्या गाडीला धडक देणाऱ्या ट्रक चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं, मात्र सूचना देऊन पोलिसांनी त्याला सोडलं. गोवर्धन कुसुराम असं या पन्नास वर्षाच्या ड्रायव्हरचं नाव आहे. दुसरीकडे हा घातपात असल्याचा आरोप काँग्रेसनं केला. या प्रकरणात निवडणूक आयोगाला पत्र लिहित सखोल चौकशीची मागणी काँग्रेसनं केली. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या अपघाताची चौकशी करण्याची मागणी वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी केली. ड्रायव्हरची चौकशी करून पटोलेंची निवडणूक काळामध्ये अतिरिक्त पोलीस सुरक्षा सुद्धा वाढवावी अशी मागणी आंबेडकरांनी केली.
त्यावेळेस मला वाटतं ते ॲक्सिडेंट इश्यू हा सिरियसली घेतला पाहिजे.
पटोलेंच्या अपघाताची काही शंका येत असेल तर पोलीस चौकशी करतीलच अशी प्रतिक्रिया उदय सामंत यांनी दिली.
याचं कारण की इलेक्शन म्हटलं की थोडीफार खुन्नस येते.
शिवसेना शिंदे पक्षाकडून रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असणाऱ्या किरण सामंतांचं स्टेटस पुन्हा चर्चेत आलंय. जर मिठाचा खडा लागला तर आमदारकीच्या बाबत वेगळा विचार करेन, मी कोणाच्या बापाचं ऐकायचं नाही असा अजित पवारांचा जुना बाईट किरण सामंत यांनी स्टेटस म्हणून ठेवलाय. त्यामुळे हे स्टेटस नेमकं कुणासाठी आहे, कुणाला हा इशारा देण्यात आला याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगली आहे. तळकोकणातला महायुतीमधला जागा वाटपाचा तिढा हा कायम आहे. शिवसेना शिंदे पक्षाचे किरण सामंत यांना तातडीनं रत्नागिरीहून मुंबईला बोलावण्यात आलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून त्यांना बोलावणं आल्याची सूत्रांची माहिती आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेच्या जागेसाठी किरण सामंत इच्छुक आहेत, त्यामुळे बोलावणं आल्यानं त्यांच्या उमेदवारीवरून पुन्हा चर्चा रंगली आहे. शिंदे शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर गोविंदानं त्र्यंबकेश्वरच्या महादेवाचं दर्शन घेतलं. यावेळी संस्थानचे अध्यक्ष न्यायमूर्ती नितीन जीवने यांनी त्यांचं स्वागत केलं. या दरम्यान पूजाविधी करत त्यांना आपल्या नवीन राजकीय कारकिर्दीतले विघ्न दूर व्हावेत यासाठी देवाकडे साकडं घातलं. साताऱ्यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार आमदार शशिकांत शिंदे यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला आणि यावेळी जावळी भागामध्ये फटाक्यांची आतषबाजी करत तुतारी वाजवून त्यांचं स्वागत केलं. चंद्रपूरच्या महाराजगुडा या दुर्गम भागातल्या गावात एका दिव्यांग मतदारानं घरीच आपल्या मतदानाचा हक्क बजावला. यंदा देशभरात गृहमतदान राबवण्यात येत आहे. पंच्याऐंशी वर्षांवरील मतदार आणि चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त दिव्यांगांचं प्रमाणपत्र असलेल्या मतदारांसाठी घरीच मतदान करता येणार आहे आणि त्यासाठी निवडणूक यंत्रणा दुर्गम भागातल्या गावांमध्ये दाखल होतीये. रश्मी बर्वेंची याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळली. हायकोर्टानं समितीच्या निर्णयाला स्थगिती दिलेली होती, मात्र निवडणूक प्रक्रियेमध्ये हस्तक्षेप करण्यास नकार दिला होता. आता सुप्रीम कोर्टानं राज्य सरकारवर कडक ताशेरे ओढलेत. राज्य सरकारनं दाखवलेली तत्परता चुकीची असल्याचं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये चंद्रकांत पाटील यांचं भाषण सुरू असताना शेतकऱ्यांना प्रश्न विचारला आणि एकच गोंधळ उडाला. यावेळी भाजप पदाधिकाऱ्यांनी धक्काबुक्की केल्याचा आरोप या शेतकऱ्यांनी केला. केंद्र सरकारनं परवानगी दिलेल्या कंपनीमुळे बावीस लाख रुपयांचा तोटा झाल्याचा आरोप संपतराव काळे या शेतकऱ्यांनी केला. यावेळी चंद्रकांत पाटलांना भाषण थांबवावं लागलं. काही वेळानं ते काळे या शेतकऱ्याला बाहेर काढण्यात आलं.
बीडच्या माजलगाव तालुक्यातल्या महातपुरी इथं आमदार प्रकाश सोळंकेंना गावातल्या महिलांनी घेराव घातला. गावात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा गंभीर बनला होता. हा प्रश्न तातडीनं सोडवा अशी मागणी या महिलांनी यावेळी केली. आमदार प्रकाश सोळंकेंना घेराव घालत महिला आक्रमक झाल्या. सोलापूरमध्ये एमआयएमला धक्का बसला. एमआयएमचे पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले. सरचिटणीस, महिला अध्यक्ष, वाहतूक संघटनेचे अध्यक्ष आणि दक्षिण सोलापूरच्या अध्यक्षांनी राजीनामे दिले. भाजपला मदत होईल असं व्यक्तीला उमेदवारी दिली जात असल्याचा आरोप या पदाधिकाऱ्यांनी केला. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा सरकारला इशारा दिलाय. सहा जूनपर्यंत मराठा समाजाला आरक्षण द्या, अन्यथा विधानसभा निवडणुकीमध्ये मराठा समाज ताकदीनं उतरेल असा इशारा जरांगे यांनी दिलाय. लातूरच्या उदगीरमधल्या सभेत ते बोलत होते. लोकसभा निवडणुकीत विचार करून मतदान करण्याचा सल्ला त्यांनी यावेळी मराठा समाजाला दिला. नाशिकमधल्या छगन भुजबळांच्या फार्म हाऊसवर ड्रोन फिरवणाऱ्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. ड्रोन उड्डाण नियमाचं उल्लंघन केल्यामुळे संशयित पवन सोनीवर अंबड पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झाला. लग्न कार्यासाठी ड्रोन उडवल्याची कबुली पवन सोनीनं दिली. नांदेड सिटीमध्ये तांत्रिक अडचण आणि मनुष्यबळाच्या कमतरतेमुळे लाईट बिल भरण्यासाठी ग्राहकांच्या लांबच्या लांब रांगा पाहायला मिळाल्या. बिलाच्या रिचार्जसाठी ग्राहकांवर ताटकळत थांबण्याची वेळ आली. महावितरणच्या या भोंगळ कारभाराचा रहिवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. पुण्यामध्ये तब्बल एक्कावन्न लाख सोळा हजारांची रोकड जप्त करण्यात आली. पुणे नगर महामार्गावर खासगी गाडीतून ही रक्कम जप्त केली गेली. कमान पुलाजवळच्या नाक्यावर आयकर विभागाने ही कारवाई केली. ही रक्कम दक्षिण अहमदनगर लोकसभा मतदारसंघासाठी जात असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. जप्त केलेली ही गाडी अहमदनगरची असल्याची माहिती कळतेय आणि या घटनेमुळे तर्कवितर्कांनाही आता उधाण आलंय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलिसांकडून चंद्रपूरमध्ये रूट मार्च काढण्यात आला. शहरातून निघालेल्या या रूट मार्चचं नेतृत्व जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांनी केलं. पुण्यामध्ये तृतीयपंथीयांवर पोलिसांनी निर्बंध लादले. ट्रॅफिक सिग्नल तसंच चौकांमध्ये पैसे मागायला पोलिसांनी तृतीयपंथीयांना मनाई केली. आमंत्रणाशिवाय घरगुती समारंभात जायला त्यांना मज्जाव करण्यात आला. पुणे पोलिसांनी हे आदेश जारी केले. त्याचं उल्लंघन झाल्यास कारवाईचा इशारा दिला गेलाय. पालघर जिल्ह्यातल्या तब्बल चारशे त्र्याहत्तर ग्रामपंचायतींचे ग्रामसेवक सामूहिक रजेवर गेलेत. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत सुरू असलेल्या कामांविरोधात श्रमजीवी संघटनेचं जिल्हाभर निदर्शनं सुरू आहेत. यामध्ये ग्रामसेवकांना नाहक भरडला जात असल्याचा आरोप त्यांनी केला. मात्र जिल्हा परिषदेकडून कोणताही तोडगा न निघाल्यानं अखेर त्यांनी काम बंद आंदोलन केलं.
यंदाच्या मान्सूनबाबत स्कायमेटनं अंदाज वर्तवलाय. त्यानुसार यंदा पावसाळा समाधानकारक राहील असं भाकीत स्कायमेटनं वर्तवलं. जून ते सप्टेंबर या चार महिन्यांच्या पावसाळी कालखंडात देशात सरासरी एकशे दोन टक्के पाऊसमान होईल अशी शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. महाराष्ट्रात पाऊस समाधानकारक राहणार असल्याचं सांगण्यात आलंय. धुळे जिल्ह्यातल्या शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत आणि शिरपूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी बहात्तर तासांच्या आत शेतकऱ्यांनी विमा कंपनीला नुकसानीबाबत माहिती दिली आणि पीक विमा काढला. मात्र महिना उलटून गेला तरीही पीक विमा कंपनीचे कर्मचारी बांधावर पोहोचले नाहीत, तर राजकीय मंडळी निवडणुकीमध्ये गुंतलेत, त्यामुळे शेतकरी संताप व्यक्त करतात. यवतमाळ जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसानं हाहाकार उडवलाय. फळबागा, भाजीपाला पिकांसह तीळ आणि ज्वारी पिकांना अवकाळीचा मोठा फटका बसला. बाभुळगाव तालुक्यातल्या चिमणा वाघापूरमध्ये पपईची बाग उद्ध्वस्त झाली. वादळी वाऱ्यामुळे झाडावरची पपई गळून पडली. टरबूज आणि खरबूज पिकांची नासाडी झाली, त्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आले. हिंगोली जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं हजेरी लावली. कळमनुरीच्या म्हसवड भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गारपीट झाल्यानं काही पक्ष्यांचा मृत्यू झाला. भाजीपाला पिकं, आंबा, ज्वारी, भुईमुगासह इतरही पिकांचं अतोनात नुकसान झालं. वादळी वाऱ्यामुळे विजेचे खांब मोडून पडले, त्यामुळे वीज पुरवठा खंडित झाला. या सर्व नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून मदत करण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे. अकोला जिल्ह्यातल्या ग्रामीण भागासह पावसानं दुसऱ्या दिवशी जोरदार हजेरी लावली. या पावसामुळे नागरिकांची एकच तारांबळ उडाली. दोन दिवसांपासून झालेल्या पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला. पावसामुळे नागरिकांना उकाड्यापासून काहीसा दिलासा मिळणार आहे, मात्र शेतपिकाचं नुकसान हे मोठ्या प्रमाणात होणार असल्याची चिन्ह दिसत आहेत. गेले तीन दिवस ढगाळ वातावरणानं घसरलेला मालेगावचा पारा पुन्हा बेचाळीस अंशांवर पोहोचलाय. वाढत्या तापमानानं रस्त्यावर शुकशुकाट पसरलाय. उन्हापासून बचावासाठी नागरिक टोपी, उपरणं तसंच गॉगलचा वापर करताना दिसत आहेत. पुण्यामध्ये दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरामध्ये श्री गणेश आणि देवी वल्लभा यांचा विवाह सोहळा पार पडला. यावेळी विधिवत मंत्रपठण करत अक्षता आणि फुलांची उधळण करण्यात आली. भगवान वल्लभेश यांच्या महामिलनाचा महोत्सव म्हणजे वल्लभेश मंगलम होय आणि त्यामुळे हा सोहळा बघण्यासाठी पुणेकरांनी मोठी गर्दी केली.